वन खात्याकडून कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई होत नसल्याने तालुक्यातील डोंगर भागात वणवा लावण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. महिन्याभरात चौदा ठिकाणी वनवे लावण्याचा प्रकार घडल्याने या वनव्यामध्ये बागायती जळून खाक झाल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वनवा लावण्याच्या घटनेचा सिलसिला अद्याप सुरू असून गुरुवारी सायंकाळी धामणसई गावाजवळील इंदरदेव धनगरवाडा येथे लागलेल्या वनव्यामध्ये संपूर्ण धनगरवाडा गाव आगीच्या विळख्यात सापडलाय. तर हृदयद्रावक घटनेत अठ्ठेचाळीस घरं जळून बेचिराग झाली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून मोठ्या कष्टानं उभं केलेलं घरदार आणि संसार या अग्नितांडवात क्षणात नष्ट झाल्याचं चित्र संपूर्ण धनगरवाडी ग्रामस्थांनी आपल्या डोळ्याने पाहिलं आहे. भयान दृश्यामुळे साऱ्या ग्रामस्थांनी अक्षरशः धसका घेतलाय. रोहे तालुक्यातील धामणसई गावाजवळील डोंगर माथ्यावर इंदरदेव धनगरवाडा नावाची लोकवस्ती आहे. या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेली मंडळी शेळ्या, मेंढ्या, गुरे, ढोरं आणि शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात. गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास या लोकवस्तीला लागून असलेल्या डोंगराला वणवा लागण्याचा प्रकार घडला आहे. दिवसभराच्या कडक उन्हात सुकलेली लाकडं, गवत व पाळा पाचोळा सायंकाळच्या दरम्यान सुटलेल्या वाऱ्यात आगीने रौद्र रूप धारण केलं. या भीषण वणव्यामध्ये संपूर्ण इंदरदेव धनगरवाडा येथील अठ्ठेचाळीस घरं, चाऱ्याच्या गवत, गंजा आणि वाडे जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.